नमस्कार, आज आपण बघणार आहोत लग्नानंतरची गोष्ट. तर प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये येणारा क्षण म्हणजे लग्न. प्रत्येक मुलीला लग्न हे करावंच लागतं. समाजासाठी, परिवारासाठी, स्वतःच्या खुशीसाठी किंवा दुसऱ्याच्या खुशीसाठी ती सतत सर्वांचा विचार करत असते, पण तिचा मात्र कुणीच करत नाही. खूप अवघड असते एका मुलीला आपल्या वडिलांचं घर सोडून यायला, पण मुलीला हे करावं लागते. मुलगी लग्नानंतर सर्व सोडून देऊन नवीन आयुष्याची सुरुवात करते. तिथल्या लोकांना आवडेल तसं राहते, वागते, तिथं स्वतःला रुजवून घेते. पण लग्नानंतर तिला किती त्रास होत असेल दोन्ही घर सांभाळता, तेव्हा तिला तिचा मात्र कोणीच विचार करत नाही. अशीच एक माझी कथा आहे, लग्नानंतरचं जीवन.
पहिली कथा आहे, कथाच नाही तर
माझी हे खरा प्रसंग आहे. तर कथेला सुरुवात करूया. कथेचा भाग एक बघूयात. तर मी एका सध्या कुटुंबामध्ये राहणारी साधी मुलगी. परिवार तसा मोठा, अगदी गोकुळ जसं आजी आजोबा, आई वडील, आम्ही चार भावंडं, तीन बहिणी आणि सर्वात छोटा भाऊ माझा तसा मधला नंबर. मोठ्या ताईच्या नंतरचा. माझा स्वभाव तसं सांगता येणार नाही, पण मी ते होते खूप हट्टी. एकदा बोलायला लागले की खूप बोलेल, नाहीतर काहीच नाही. खूप शांत अशी. तसं राग खूप लवकर येतो, पण मनात काहीच नाही, अगदी प्रेमळ. आम्ही चार भावंडं सर्वच लाडके, पण मला वाटायचं मी जरा जास्तच लाडकी होते. मला एखादी गोष्ट आवडली की मला ती पाहिजेच असं होतं माझं. पण सर्व हट्ट पुरवायचे माझे आईवडील. घरात मी एक वेळेस कोणाचं काही ऐकत नव्हते, पण वडिलांचा शब्द काहीच खाली पडू दिला नाही. त्याचमुळे मी जरा जास्त लाडाची होते. माझं सांगायचं झालं की मी घरात कधीच जास्त लक्ष दिलं नाही. माझी शाळा, माझं कॉलेज आणि अभ्यास फक्त या, त्यामुळे घरातील कामं कधीच केलेच नाही. स्वयंपाक तसा खूप छान बनवता होतो, तसं सर्वजण नाव देखील काढायचे. जास्त काही नाही, पण थोडंफार येत होतं. सर्व काही गरजच पडली नाही जास्त काम करायची. घरामध्ये आजी, आई आणि मोठी ताई करत असे सर्व, म्हणून मी कधी केलं नाही. पण खरं सांगायचं झालं तर मला कंटाळाही खूप होता. मला रागवत असे आई, पण वडील मात्र माझ्या बाजूने असायचे. त्यामुळे सर्व माझ्या मनासारखं व्हायचं. आणि मोठी ताई आणि मी सोबतच कॉलेजला जायचो, त्यामुळे आम्ही अगदी मैत्रिणी जशा सर्व एकमेकींना सांगायचो. ताईचा स्वभाव खूप छान, कधीच रागवत नव्हती. मी लहान असून सुद्धा माझं ऐकून घेत घेत असे, कारण घरामध्ये दादागिरी माझीच चालत असे. तसं ताईमध्ये आणि माझ्यात फक्त दोन वर्षाच्या फरकामुळे आम्ही छान राहायचो. ताई मोठी असल्यामुळे तिचं लग्न झालं, पण मला काहीच करमत नव्हतं. तशी मी ती तिच्या संसारामध्ये खुश होती, अगदी मजेत.
आणि आत्ता ताईच्या लग्नानंतर घरामध्ये मीच मोठी म्हणजे लग्न करायचा माझा नंबर. तसं मी अगोदरच सांगितलं होतं, मला नाही करायचं एवढ्या लवकर, कारण मी कसं राहणार तुमच्यापासून दूर, मला नाही जायचं तुम्हाला सोडून, असंच बोलायचं मी नेहमी. पण घरचे काही ऐकत नव्हते. तसे वडील ऐकायचे पण आजी आणि आई नव्हत्या ऐकत. त्यांनी मला खूप समजून सांगितलं पण मी काही ऐकत नव्हते. तरी एक आणखी वेळेस माझे वडील मला बोलले, तुला नाही करायचं ना एवढ्या लवकर नको करू, पण बघायला येतात ना त्यांना येऊन जाऊन दे. मी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि तयार झाले. आणि त्यानंतर कसा वाटला हा भाग नक्की कळवा. पुढचा भाग लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत आजचा भाग बघितल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.